जय हिंद मित्रांनो, मी Praful Gedam आपल्या JSM Physical Academy या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज सगळ्यात महत्त्वाची तुम्हाला जेवढे काही 21 तारखेपासून तर 25 तारखेपर्यंत वनरक्षकची या ठिकाणी मिहानमध्ये भरती होणार आहे, त्याबद्दल कसं कोण्या स्टेशनहून कुठं कुठं याचं कशी परिपूर्ण माहिती तुम्हाला मी आज देतो. आता आपण आलेलो आहे आज समजा टायमिंग काढायला आलो होतो, पण आता कोणालाही आतमध्ये एंट्री देत नाही आहे, म्हणून आता आपण आलो आहे खापरी मेट्रो स्टेशनवर. खापरी मेट्रो स्टेशन तुम्ही बघू शकता, या ठिकाणी खापरी मेट्रो स्टेशन आहे. हे जे मेट्रो स्टेशनचा ह्या बाहेरील परिसर आहे, तर ह्या ठिकाणी या ऑटो पण दाखवून द्या तिकडचे त्या साईडचे. हां, आता तुम्हाला मेन स्टेशनवरून माहिती सांगतो. मेन स्टेशन म्हणजे कसं, त्या ठिकाणी तुम्ही मेन स्टेशनवर जर आले तर तुम्हाला 8 नंबर प्लॅटफॉर्मच्या इकडून तिकडून तुम्हाला मेट्रो पकडता येते आणि खापरी जर म्हटलं तुम्ही तर तुम्हाला 21 रुपयामध्ये खापरी या स्टेशनवर यायचं आहे. आणि इथून 20 रुपये जर ऑटोवाल्यांना दिले तर तुम्हाला मिहानमध्ये एम्स हॉस्पिटलपाशी जवळपास म्हणजे गेटपाशी सोडून देते. समजा या ठिकाणाहून तुम्हाला जर आतमध्ये जायचं असलं तर 30 रुपये तिकीट आहे. तर तो तसेच तुम्हाला मोर भवन जे आहे, समजा जे मोर भवन आहे त्या ठिकाणाहून तुम्ही बस सध्या येऊ शकता. या ठिकाणी डायरेक्ट तुम्हाला एम्स हॉस्पिटलची जर बस विचारलं तर 25 ते 30 रुपये तिथून तिकीट आहे. आणि इथून पण सध्या पण हे तुम्हाला मेट्रो जे स्टेशन आहे हे तुम्हाला सोयीस्कर पडते, कारण की तुमची कुठल्याही प्रकारची म्हणजे तुम्हाला बाहेरून आल्यानंतर, बाहेर जिल्ह्यातून आल्यानंतर कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी तुमच्यासाठी ह्या सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ बनवत आहे. प्रत्येक जितके काही वनरक्षकचे जेवढे काही फिजिकलसाठी मुलं मुली येणार आहे त्यापर्यंत हा व्हिडिओ गेलाच पाहिजे. कसं कसं यायचं, कारण की या ठिकाणी आल्यावर बऱ्याच ठिकाणी कोणी समजा एक्स्ट्रा पैसे घेते, कोणी जास्त पैसे घेते, असा कुठलाही तुमच्यासोबत प्रकार व्हायला नाही पाहिजे. तुमचं म्हणजे येताना जे आहे जे असुविधा आहे, कुठून कसं जायचं, कसं कोणाला विचारायचं, तुम्हाला कोणालाही विचारायची गरज नाही आहे. 8 नंबर डबल पुन्हा एकदा सांगतो, एअरपोर्टनं सुद्धा म्हणजे तुम्ही प्लेननं पण येऊ शकता, पण <laughs> आपण काही नाही, प्लेनच्यापेक्षा आपली मेट्रो स्टेशन आपलं सोयीस्कर आहे. समजलं तुम्हाला? 8 नंबर प्लॅटफॉर्मच्या इकडून एक मेट्रो स्टेशन लागते, तिथून खापरीची एक गाडी मेट्रो तिथून आले का तुम्ही 21 रुपयात इथं येता आणि 20 रुपयामध्ये तुम्हाला मिहानमध्ये सोडून देते. या ठिकाणावरून तुम्हाला एक छत्रपती शिवाजी एक उड्डाण पूल लागते, welcome एका साईडला लिहिलं आहे. अमरावती जो हायवे येते, समजा जो अमरावतीचा जो हायवे येते किंवा वर्धा हायवे येते, हे दोन्ही हायवे त्या ठिकाणाहून तुम्ही पुलावून राईट साईडला तुम्हाला त्या ठिकाणाहून पण ऑटोनं तुम्ही जाऊ शकता. त्या ठिकाणी समजा झामरी चौक म्हणते, म्हणजे जो समजा आतमध्ये येते कोणता झामरी चौक म्हटलं तर तिथं तुम्हाला आतमध्ये कोणी नेऊन सोडते तुम्हाला का बा मला मिहानमध्ये आतमध्ये फॉरेस्टची भरती आहे तिथं मला जात आहे, त्या ठिकाणाहून ऑटोसुद्धा लागते. पण हे तुम्हाला सोयीस्कर पडेल. म्हणजे बाईकनं जर आले तर खापरीचा उड्डाण पूल जर म्हटलं तर सरळ तुम्ही मिहानच्या आतमध्ये जाऊ शकता. त्या ठिकाणाहून तुम्हाला टू व्हीलरनं, या ठिकाणाहून मेट्रोनं, मोरभवनमधून सिटी बसनं, या इतक्या प्रकारच्या तुम्हाला सुविधा उपलब्ध आहे. तुम्ही या सर्व सुविधा <coughs> कुठल्याही प्रकारे ॲटो म्हणा, बस म्हणा किंवा टू व्हीलर म्हणा, हे सगळे रोड तुम्हाला सांगितले मी. जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची काही शंका जर वाटली तर तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. ठीक आहे मित्रांनो, चला सर्वांना हा न चुकता हा पहिला व्हिडिओ शेअर करा. ज्यांची कोणाची भरती आहे म्हणजे कुठल्याही प्रकारच्या कोण्याही विद्यार्थ्याला दांदराची गरज पडली नाही पाहिजे. हा मित्रांनो, तुम्हाला जर पैदल जायचं असेल या खापरी मेट्रो स्टेशनवरून तर हे बा ह्या थोडंसं बाहेर आलं, इकडे दाखवा त्यांना. ह्या जर रस्ता आहे समजा, ते जे तुम्हाला गाडी उभी दिसत आहे, ते निंबाचं झाड दिसत आहे, काटसावरीचं झाड दिसत आहे ना, तर त्या ठिकाणावरून तुम्हाला पैदल हे बा इकडे बघू शकता, इकडे दाखवा आता, ह्या तुम्हाला बिल्डिंग दिसते ते welcome to says Mihan, ते गेटसुद्धा दिसत आहे. तर तुम्ही या ठिकाणाहून जर तुम्हाला जर पैदल जायचं असलं तर तुम्ही पैदलसुद्धा जाऊ शकता. बघा तुम्ही त्या बिल्डिंग दिसत आहे, ह्या बिल्डिंगच्या बॅक साईडलेच बिलकुल मिहानचं मोठं गेट आहे. आणि या ठिकाणी जो तुम्ही म्हटलं होतं तुम्हाला मी पूल, हा जो खापर्डीचा पूल आहे, हा तुम्हाला पूल दिसते सरळच. या ठिकाणी ते फर्स्ट सिटी एक मोठी जात बिल्डिंगसुद्धा दिसते. तुम्ही या खापर्डीच्या समजा मेट्रो स्टेशनवरून तुम्हाला 10 मिनिटाचा रस्ता आहे. तुम्ही 10 मिनटं नाही झाले समजा 10 किंवा 12 मिनटं यामध्ये तुम्ही तुम्हाला जर ॲटोनं जायचं नसेल तर तुम्हाला तुम्ही पैदलसुद्धा जाऊ शकता. विशेष म्हणजे तुम्ही जर समजा तुम्हाला नाहीतरी 1 घंट्याच्या अगोदर बोलावलंच ना तर तुम्हाला पैदल म्हणजे आपण 5 किलोमीटर धावू शकतो, 3 किलोमीटर धावू शकतो, तर पैदल मोठी काही लई मोठी गोष्ट नाही. ठीक आहे मित्रांनो, चला आता तुम्हाला टू व्हीलरचा रस्ता दाखवतो. हा मित्रांनो, तुम्हाला मी म्हटलं होतं खापर्डी पूल हा जो याचा रस्ता आहे, समजा अमरावती हायवे हा जो दाखवा यांना, हा जो अमरावती हायवे वर्धा हायवे हा सरळ येते आणि या ठिकाणाहून तुम्हाला एंट्री भेटते. ह्या तुम्ही बघू शकता, ह्या जो समजा गेट आहे मोठंवाला, या ठिकाणी दाखवा त्यांना सगळ्यात महत्वाचा मनोर लॉन्च अँड बँक्वेट, ह्या जो टू व्हीलर ना, आता हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि हे सगळ्यात महत्वाचं आहे the grand banquet, the banquet launch, हा लक्षात ठेवा. कारण की तुम्हाला टू व्हीलरनं जर यायचं असलं, अमरावती म्हणा, वर्धा म्हणा, इकडचे जितक्या काही हायवे नाही, ह्या जर पोरं पोरी जर समजा टू व्हीलरनं येत असेल, गाडीनं येत असेल, तर ह्या सरळ तुम्हाला हा समोर दाखवा, हा समोरचा जर तुम्हाला पूल दिसत आहे, हा श्री शिवाजी छत्रपती महाराज उडान पूल आहे. सरळ माहिती तुम्हाला मी व्यवस्थित दिली आहे. अडचण आहे तर तुम्ही हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरत जाऊ नका, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन नक्की सिलेक्ट करा.
जय हिंद महाराष्ट्र.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.